नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. आजची तारीख आहे 12 जुलै आणि आज आपण सकाळी थोडासा उशिरा निघून निघून पण olaमुळे आज फक्त आपल्याला आज बॅक टू बॅक राईड भेटल्या. तर ब्लॉगमध्ये बघा आपण कशा back to back nonstop ride केलेल्या आहेत आणि किती आपलं टोटल अर्निंग झालं आणि कसं आपण काम केलं. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तारीख आहे 12 जुलै. तर आपण निघलोय, सकाळचे वाजले 5 वाजून 29 मिनिटं. थोडा उशीर झाला, अर्धा तास झोप लागली होती. तर बघूया, डिव्हाइस ऑन करू आणि सुरुवात कोण करते बघूया. तर आपली सुरुवात झाली आहे पिंपळे सौदागरच्या इथनं, कल्पतरूपासून आतमध्ये 2 किलोमीटर आहे. स्वारगेटची 188 रुपये फेर दाखवलाय olaकडनं. तर चाललोय आपण कस्टमरला पिक करायला. फर्स्टच राईड पडली होती, फर्स्ट आपण एक्सेप्ट केली, आज कॅन्सल नाही केली कोणतीच राईड. जी पडली ती आपण घेतली. तर बघूया किती काम होते आज. आलोय आपण स्वारगेटला, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर 215 रुपये, आपल्याला दिले 187 पॉईंट काहीतरी आहेत, तर 188 पकडा. 188 रुपये आपल्याला दिलेत olaकडनं. तर इथनं आपल्याला स्वारगेटचा आपला अनुभव आहे, नाही राईड पडत. आपण निघतो हळूहळू स्टेशन साईडला. जर मध्ये राईड पडली तर आपण घेऊया. आज आपली सुरुवात olaकडनं आहे, तर एक्सपेक्टेड आहे का आपण काम olaमध्येच करावं अशी माझी तरी इच्छा आहे. तरी आता बघूया, जो राईड व्यवस्थित देईल मी त्याच्याकडे वळल. तर किती वेळ लागतो आता नेक्स्ट राईड भेटण्यासाठी, बघूया आपण. तर आपण आता आहे डायरेक्ट सिम्बॉयसिस. आता ही व्हिडिओ जवळपास 2-2.5 तासानंतर मी देतोय, कारण आपल्याला बॅक टू बॅक राईड पडतात ते. आपली फर्स्ट राईड जी झाली स्वारगेटला आपण सोडलं, तिथनं आपण स्टेशनला येत होतो. तर स्टेशनपासून आपण 2-2.5 किलोमीटरच असेल, तर आपल्याला 95 रुपयाची राईड दाखवली आणि 2.5 किलोमीटर स्टेशन म्हणजे 1 किलोमीटर घ्यायला जायचं होतं 900 मीटर आणि 2.4 किलोमीटर सोडायचं होतं कस्टमरला. तर कस्टमरचं बिल झालं होतं 128 रुपये आणि आपल्याला दिले होते 95. तर 3.5 किलोमीटरचे 95 भेटले, ठीक आहे, हरकत नाही. आणि लगेचच तिथनं आपल्याला राईड भेटली बानेरची, स्टेशनपासून आतमध्येच होतो आपण गेटपाशीच. तर एक एजेड होते, ठीक आहे, त्यांना आपण सोडलं बानेरला. ती होती राईड जवळपास 15-16 किलोमीटरची. तर कस्टमरचं बिल झालं होतं 237 रुपये, आपल्याला दिले 240 कस्टमरनी आणि आपल्याला भेटले 202 रुपये. आणि ती जशी कंप्लीट होत नाही त्याच्या आधी एक ॲडव्हान्स राईड आली मला तिथनंच 1.1 किलोमीटरपासनं लांब, बालेवाडी एरियापासनं आपल्याला रेल्वे स्टेशनची, आगरकर नगर होतं. मी ओळखून घेतलं की स्टेशनच असणार आहे हे. तर तिथं गेलो तर 3-4 जण होते UPवाले, त्यांना स्टेशनला सोडायचं होतं. तर ती होती 16 किलोमीटरची राईड, त्याचे झाले ते 246.
सगळ्या राईड 20-25 मिनिटाच्या होत्या, 28 मिनिटं 30 मिनिटं. तर त्याचे भेटले आपल्याला 215 रुपये. ती जशी होत नाही तर ती जशी संपली, एक मिनटं फक्त आपण पुढे गेलो स्टेशनला, तिथंच आतमध्येच. तिथनं आपल्याला पडली वाकडची, पण ती होती मेट्रो स्टेशनची. तर मी कधी पण आहे ना अशी राईड जेव्हा पडते स्टेशनपासून स्टेशन तेव्हा कन्फर्म करायचं, कारण कस्टमर या स्टेशनला असतं किंवा ते त्यांना कन्फर्म माहीत नसतं. सो मी कॉल केला आणि विचारून घेतलं, तर मेट्रो स्टेशनच्या इथं आतमध्ये हल्दीरामचं शॉप आहे, तिथं उभे होते. तर प्लॅटफॉर्म नंबर 6ला तर तिथं गेलो. तिथनं ही राईड होती वाकडची, ऑनलाईन पेमेंट होतं. कस्टमरचं बिल झालं 273 आणि 15 किलोमीटरची राईड होती, आपल्याला भेटले 202 रुपये. ती जशी कंप्लीट होत नाही त्यांच्याच सोसायटीमधनं एक 500 मीटरपासून आपल्याला ॲडव्हान्स राईड ही सुद्धा होती याची सिम्बोसिस कॉलेज विमाननगर म्हणून मला आलं होतं. त्याच्या आधी एक आली होती येरवड्याची, पण मला वेळ लागणार होता म्हणून ती कॅन्सल झाली. नंतर मग ही आली, तर मी ॲक्सेप्ट केली आधीच ॲडव्हान्समध्ये. तर कस्टमरचा कॉल पण आला की तुम्ही आत कुठं चाललात म्हणलं, त्यांना सांगितलं आपण ॲडव्हान्समध्ये ही राईड आलेली आहे तर येतोय म्हणून. तर ठीक आहे, त्यांना आत्ता आपण सिम्बोसिस कॉलेजला सोडले, तर त्यांचं पेमेंट झालं 262. 18 किलोमीटरची राईड होती आणि कस्टमरचं आपल्याला भेटले 228 रुपये. तर अशा आपण बॅक टू बॅक olaच्या न थांबता न गाडीत न उतरता 6 राईड कंप्लीट केल्यात. मी बोललो होतो सकाळी की olaची एकदा सुरुवात केली की ola continue ride देतो, तर 6 राईड आपण बॅक टू बॅक केल्यात. तर आपली टोटल झाली आहे 1131 रुपये. 3 रुपये कस्टमरकडनं एक्स्ट्रा भेटले होते. नाही 3 आणि 4 6 7 7 समजा, तर 1138 रुपये आपले झालेत. आणि टाईम झालाय 9 वाजून 34 मिनिटं, गाडी चालली 98 किलोमीटर. तर व्यवस्थित राईड आहे ही. olaची आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा ola कोणाला ऐकत नाही, माझ्या बराच वेळचा अनुभव आहे. तर आता आपण काहीच खाल्लेलं नाहीये, आपण सोबत ॲपल आणि केळी आणलेले, एक केळी आणि एक ॲपल. आपल्या गाडीत नेहमी काही ना काही फळ असतं. तर आता आपण ते खाऊया आणि बघू इथं जर कुठं नाश्ता असेल आजूबाजू तर करू, नाहीतर आपण डिव्हाइस ऑन करून घेतो. गॅस पण नव्हता भरला सकाळी आपण, कारण गर्दी होती म्हणून. निम्मी टाकी खाली झालेली आहे, तर 2 गाड्या खाली होत्या, नंतर थोडं गेलो तर एक गाडी खाली झाली. तर अर्धी टाकी CNG आहे. तर बघूया कुठं जर आपल्याला राईड पडते तिकडे जर CNG असेल तर आपण CNG भरून घेऊ. आणि इथनं आता आपण बघूया कुठं जातोय ते. रॅपिडोकडनं आपल्याला आता एक राईड आली होती याची बालेवाडीची. आपण एक्सेप्ट केली कस्टमरच्या लोकेशनला. इथं 100 मीटर फक्त माझ्या मागं दाखवत होतं. गेलो, फोन केलाय, कस्टमर बोलले वेगळं लोकेशन वेगळं सांगते, दाखवते वेगळं. आता आपण आपल्या लोकेशनला आलोय तर कस्टमरने 1 मिनिट थांबा बोलले आणि राईड कॅन्सल करून टाकली.
तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड कोण देते. पण आलोय एअरपोर्ट रोडला तरी पण राईड नाही पडत आहे. एक राईड आली होती पण ती 20 किलोमीटरला 74 मिनटं दाखवत होतं, नाही घेतली मी. एवढा लांब कुठं एवढा वेळ कसं काय, टाईम एवढा नाही लागला पाहिजे ना. तर बघूया आता एअरपोर्टपासून एखादी घेऊन जाऊ. एक आली होती स्टेशनची पण मी नाही घेतली, ते फेअर नव्हता, 130 रुपये दाखवले. त्याच्यापेक्षा एखादी 200-250 रुपयाची राईड बघू. आता मी थांबलोय चुकीच्या ठिकाणी, एरोमॉलच्या थोडं पुढं थांबलोय. इथं ती लोक येतात एअरपोर्टवाले, पण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत एक 5-10 मिनटं थांबल, नाही तर मग थोडंसं पुढं थांबल मी रोडला. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतो आता राईड भेटायला आपल्याला. नेक्स्ट राईड राईड कंटिन्यू पाहिजे, मग टार्गेट पूर्ण होतं, एकदम व्यवस्थित होतं. तसं आत्ता बॅक टू बॅक आपण 6 राईड केल्यात, व्यवस्थित वाटलं. आता 10 वाजले जवळपास, एक 15-20 मिनटं झाले राईड नाही पडत आहे. तर अशी राईड पडली पाहिजे, बघूया किती वेळ लागतोय राईड पडायला. म्हणावी तशी काय राईड नव्हती पडत, सो इथं आपण होतो, नाश्ता करून घेतला, थोडंसं आलो पुढं कारण काय खाल्लं नव्हतं. इडली वडा आपला नेहमीचा आयटम. आणि एक राईड आली आहे ही olaकडनं, स्टेशनला जायची फक्त, आणि 4 किलोमीटरचा पिकअप होता आणि 11 किलोमीटरचा ड्रॉप घेतली मी. 374 रुपये फेर दाखवले. आता नक्की आहे काय झोल काय माहीत नाही. 374 एवढा कधी फेर भेटला नाही मला, एकदा फक्त भेटलेला आहे 9 किलोमीटरचे 420 रुपये, तो हायेस्ट होता. आता हा सेकंड होईल. जरी राईड व्यवस्थित असेल 11 किलोमीटर, समजा 11 आणि 4 15 किलोमीटरचे 374. तर ठीक आहे, बघूया. कस्टमरला कॉल केला, येतो बोललेत. बघू, इथनं अर्धा तास तर लागेल कसं पण पोहोचायला, आणि पाऊस भरपूर झालाय सुरू, त्याच्यामुळं बहुतेक असू शकतं. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर बघूया ॲक्च्युअल काय होतं, करतो अपडेट. धानोरीपासून जी राईड आणली होती आपण स्टेशनची, ज्याच्याबद्दल आपण बोललो की पैसे जास्त दाखवते, तर त्याचं असं होतं की ती एअरपोर्टच्या मागं असल्यामुळे सर्ज लागला आपल्याला तिथं. तर 4 किलोमीटर आपण कस्टमरला घ्यायला गेलो आणि स्टेशनला सोडला आपण 11 किलोमीटर, तर टोटल 15 किलोमीटरची राईड झाली. तर कस्टमरचं बिल झालंय 428 रुपये, आपल्याला दिले 374 रुपये, 374. आणि वेळ लागला 41 मिनटं. ती आपण राईड जशी एक्सेप्ट करतो म्हणजे संपवतो, तिथनं आपल्याला भोसरी MIDCची राईड भेटते. आता एकदम घराकडचीच, इंद्रायणीनगर वगैरे तिकडची MIDC म्हणल्यावर इथनं घर काय माझं 3-4 किलोमीटर असेल. तर आपण ती राईड एक्सेप्ट केली आणि आलोय आता. हरिहरन म्हणून नाव आलं होतं, बाहेरचा होता, मुलगाच होता एक, असेल 20-25 वर्षाचा. तर हिंदी नाही, मराठी नाही, इंग्लिशमध्ये जेवढं जमल तसं आपण कस्टमर अटेंड करून सोडले. तर यांचं बिल झालं तर 271, आपल्याला दिले 230, 239 का 200 असं काहीतरी दिलेत. तर टोटल मी आत्ता बघितली तर 1741 रुपये झालेत. आणि आपल्याला 7 रुपये काहीतरी, 7 का 6, 4 आणि 5, 6 रुपये आपल्याला जास्त भेटले होते. 3 आणि 4 7 रुपये. तर टोटल जर अशी पकडायचे झाले तर 1750 रुपयाचं काम आपलं झालेलं आहे. टाइम झाला आहे 12 वाजून 29 मिनटं. आपण आहे इंद्रायणी नगर भोसरीमध्ये आणि गाडी चालली 136.7 किलोमीटर. तर असं जर काम डेली झालं तर काहीच वाटणार नाही, एकदम व्यवस्थित. आज आपल्याला सकाळी उशीर झाला थोडा उठायला, तरी सुद्धा आपल्याला आज काम झाले व्यवस्थित, कारण बॅक टू बॅक राईड केल्या. जवळपास मी 6 राईड नॉनस्टॉप केलेले आहेत. गाडीतनं उतरलो सुद्धा नाही, फ्रेश व्हायला नाही, काय नाही काय नाही, कंटिन्यू काम केलं. त्याच्यानंतर एक तासभराचा गॅप झाला आपला, एअरपोर्टपाशी राईड भेटला नाही, तिथनं आपण नाश्ता वगैरे केला. तिथनं यानंतरच्या आताच्या 2 राईड झाल्या आणि गॅस पण नाही भरला, 2 काड्या CNG राहिलाय. दाखवतो मी तुम्हाला टाइम आणि स्क्रीनशॉट पण टाकतो आजचं. आणि फक्त ओलामध्ये काम झालेलं आहे आज. ओलाने मी सकाळीच बोललो होतो की सुरुवात जर ओलाची केली तर ola हे राईड देतं. मग आता फक्त आपण रॅपिडोची एक राईड घेतली होती, ती पण कस्टमरनी कॅन्सल केली, नाहीतर मग आज 100% काम फक्त ola झालेलं आहे. तर असं काम जर ओलाने डेली दिलं तर काहीच हरकत नाही फक्त ओलावर डिपेंड राहण्यासाठी. पण सगळे ॲप पाहिजेत अडीनडीला. आज चाललंय म्हणून लगेच त्याच्यावर हे व्हायचं नाही, तर काम करायचं. तर एक मी नेहमी म्हणत असतो, जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. तर ठीक आहे, आता इथनं आपण गॅस भरू आणि आता घराच्या साईडला आलोय तर मी आज घरी जाईल. तर ठीक आहे, तुम्हाला मी दाखवतो किलोमीटर वगैरे. हे बघा किलोमीटर, वेळ झालाय 12 वाजून 31 मिनिटं, गाडी चालली 136.7, 2 काड्या CNG आहे, 3 काड्या पेट्रोल आहे. आणि इथं आपण थांबलो इंद्रायणी नगर MIDC मध्ये आणि इथनं आपण आता घरी जाऊया. तर आपण आज थोडंसं शेअर मार्केटबद्दल बोलू. तर आपण आजपासून थोडंसं हळूहळू व्हिडिओमध्ये सुरुवात करणार आहे. तर आपण बेसिकली हे बघू की शेअर असतो काय आणि एक IPO म्हणून असतो, IPO आपण त्याचा एक अभ्यास करू. तर शेअर म्हणजे कंपनीला मार्केटमधनं पैसे उभे करायचे असतात. तर बिनव्याजी पैसे मार्केटमधनं घ्यायचे असतात. मी सोप्या भाषेत सांगतो माझ्या पद्धतीने. तर मार्केटमधनं समजा फायनान्सवाल्याकडनं घेतले तर त्यांना व्याज द्यावं लागेल. तर कंपनी काय करते, स्वतःच्या कंपनीतला काही हिस्सा जे शेअर ते डायल्यूट करणार आहेत, मार्केटमध्ये सोडणार आहेत, तर त्याच्या मोबदल्यामध्ये ते कंपनीमध्ये हिस्सा देतात. तर ते कंपनीच्या मार्केट कॅपिटलवर डिपेंड असतं की कंपनीला किती हजार किती करोड उभे करायचे, 50 करोड, 50 करोड, 100 करोड, जसे त्यांना जेवढे पैसे उभे करायचे असतील त्याच्या हिशोबाने ते किती पर्सेंटेजनुसार तेवढे शेअर ते डायल्यूट करतात आणि मार्केटकडनं पैसे उचलतात. तर मार्केटकडनं पैसे कसे उचलतात, तर ते IPO launch करतात. IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणून असतं. तर त्याच्यामध्ये एक व्यक्ती एका टायमिंगला 15,000 इन्व्हेस्ट करून कंपनीच्या IPOला अप्लाय करू शकतो. तर याच्यामध्ये कंपनीचे जे एम्प्लॉई असतील त्यांना पण काही हिस्सा देऊ शकतं आणि मार्केटमधनं पण पैसे घेतं. तर 15,000चा एक लॉट असतो, लॉटमध्ये काम चालतं. लॉट म्हणजे कंपनीची व्हॅल्यू किती, त्यांना किती रेट घ्यायचा आहे आणि किती शेअर त्याच्या मधल्यात द्यायचे, ते लॉट साईजमध्ये असते. तर 15,000मध्ये किती पण शेअर बसतील तेवढे त्याच्या हिशोबाने कंपनीचे लॉट असतो. तर मार्केटमध्ये लिस्ट होतं, त्याच्यानुसार ते फॅक्टर कसे इफेक्ट करतात, तर कंपनीवर काही कर्ज आहे का, कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे, कंपनीचे टेक्निकल आणि फंडामेंटल कसे आहेत, त्याच्यानुसार मार्केट कॅपिटल किंवा ग्रे मार्केट एक असतं, त्याच्यामध्ये त्याची व्हॅल्यू किती आहे, त्याच्यानुसार कंपनी आपला शेअर लॉन्च करते आणि IPO through मार्केटमधनं पैसे घेतात. तर आपण काय बघायचं, कंपनीचे 3 वर्षाचे रेकॉर्ड बघायचे, कंपनीचं मॅनेजमेंट काय आहे, कंपनी अपकमिंग प्रोजेक्ट किती आहेत कंपनीवर, कंपनीने कोणत्या कंपनीसोबत काम केलेलं आहे, तर हा सगळा डाटा बघितला जातो. कंपनीला गेल्या 3 वर्षामध्ये प्रॉफिट लॉस किती झालेला आहे, त्याचा रेशो किती आहे, हे सगळे बघून आपण कंपनीचं डिसाईड करतो की घ्यायचा का नाही घ्यायचा. तर अशा पद्धतीने एक मी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला एक कन्सेप्ट फक्त सांगितली की IPO काय असतो आणि शेअर काय असतो. शेअर म्हणजे मार्केटमध्ये कंपनी हिस्सा उचलतं, त्या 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 बदल्यात एक शेअर देतं, त्याला शेअर म्हणतात. आणि तो घ्यायचा कसं, तर IPO through आपण त्यामध्ये घेतो. आणि एकदा IPO launch झाल्यानंतर आपण डायरेक्टली मार्केटमधनं शेअर बाय, एक सिंगल शेअर पण घेऊ शकतो नंतर, जेव्हा लिस्ट झाल्यानंतर. पण त्याच्या आधी आपल्याला लॉन्च होताना जो अप्लाय करतो त्याला IPO म्हणतात. तर ठीक आहे, आज याच्यात कोणाला काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, आपण उद्या आणखीन काहीतरी टॉपिक घेऊया.